नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पावले ही हुकुमशाहीकडे जाणारी असल्याचा घणाघात करत आपल्या सर्वांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या प्रवृत्तीचा पराभव करणे आवश्यक असल्याचे मत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी कल्याणात व्यक्त केले. भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी कल्याण पश्चिम येथील यशवंतराव चव्हाण मैदानात झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर नेहरू आणि गांधी घराण्याने देशासाठी दिलेले योगदान कोणी नाकारू शकत नाही. राजीव गांधी यांची हत्या झाली. इंदिरा गांधी जगाला भारताची ताकद दाखवून देणाऱ्या इंदिरा गांधींची हत्या झाली. देशात आधुनिकीकरणाची सुरुवात करणाऱ्या राजीव गांधी यांची हत्या झाली. गांधी नेहरू कुटुंबाचे देशासाठी खूप मोठे योगदान आहे. त्यांचे हे योगदान, कर्तृत्व मान्य करून त्याचा सन्मान करण्याऐवजी राहुल गांधी यांनी त्यांच्याकडून काढत गेलेल्या पदयात्रेची नरेंद्र मोदी त्यांची टिंगलटवाळी करत असल्याबद्दलही यावेळी शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली. नरेंद्र मोदी यांचा लोकशाहीवर किती विश्वास आहे याची अनेक उदाहरणे देता येतील. संजय राऊत, अनिल देशमुख, झारखंड मुख्यमंत्री शिबू सोरेनसह दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मोदी सरकारने केवळ टीका केली म्हणून जेलमध्ये टाकले. यावरून त्यांचा लोकशाहीवर किती विश्वास आहे अशा शब्दात शरद पवार यांनी या राजकीय नेत्याच्या अटकेचा समाचार घेतला. तसेच देशामध्ये आज रोजगार, सुरक्षा, भारत चीन सीमावाद असे अनेक गंभीर प्रश्न असूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यावर बोलण्यासाठी वेळ नसल्याचे सांगत येत्या निवडणुकीत मतदारांनी त्यांना आपली जागा दाखवायचे आवाहन शरद पवार यांनी आपल्या भाषणात केले आहे. या जाहीर सभेला उमेदवार सुरेश बाळा मामा म्हात्रे, जितेंद्र आव्हाड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, शहरप्रमुख सचिन बासरे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
निघाला तरी पण गॅसचे दर काय कमी होत नाही. मी तर महिला भगिनींना विचारतो, काँग्रेसच्या काळात 400 रुपयाचा गॅस आज 1100 रुपये. सर्व युवक आहेत, तरुण आहेत, 2 कोटी रोजगार देण्याच्या गोष्टी पंतप्रधानांनी केल्या होत्या. दरवर्षी 2 कोटी, 10 वर्षात 20 कोटी नोकरी यांनी दिली पाहिजे होती. 2 लाख नोकऱ्या देऊ शकले नाहीत. अच्छे दिन आएंगे म्हणत 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकू. देशामध्ये निवडणुका होतील, तुमचं बोलण्याचं, तुमचं राहण्याचं सगळं स्वातंत्र्य हिरावलं जाईल. त्याच्यामुळे ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, ही देश वाचवण्याची लढाई आहे. इथे जमलेल्यांना मी पुन्हा एकदा विनंती करेल की ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. इथले खासदार आहेत, पंचायत मंत्री आहेत, पण अख्खी पंचायत करून या भिवंडी लोकसभेची अख्खी पंचायत करून त्यांनी ठेवली आहे. साधा घराच्या समोरचा रस्ता ते बनवू शकत नाहीत, तर विकासाचं ते बोलू शकत नाही. यंदा एकच अपील, यंदा एकच अपील, नो कपिल. त्याच्यामुळे बाळा मामा यांना मोठ्या फरकाने आपल्याला विजयी करायचे. वातावरण खूप रोहितदादा चांगलं आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, सर्व एकत्र. दादा, एका पत्रकारांनी विचारलं की एकेकाळी शिवसेना आणि शिवसेना काँग्रेसच्या विरोधात सभा घ्यायची किंवा राष्ट्रवादी शिवसेनेच्या विरोधात सभा घ्यायची, आज तुम्ही एका व्यासपीठावर कसे आलात? म्हणलं आम्ही एक विशिष्ट विचारधारेला हरवण्यासाठी अनेक विचारधारेचे लोक व्यासपीठावर आलो, कारण ही ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. संविधान वाचवण्यासाठी आलोय. हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे बुडवायला निघाले, हे वाचवण्यासाठी मी सांगितलं. मी पुन्हा एकदा विनंती करेल की आपले उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांना प्रचंड मतांनी आपल्याला विजयी करायचंय. आपण इथं आलात, आपल्या सगळ्यांचं मी महाविकास आघाडीतर्फे स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या शहरामध्ये तुम्ही आणि आपण सर्वजण मिळून आपल्या सर्वांचा लाडका उमेदवार बाळ्यामामा यांना खासदार बनवण्यासाठी ही सभा इथं घेतली आहे. आणि तुमच्या सर्वांकडे बघितल्यानंतर मला विश्वास आहे, आजच आपण सांगू शकतो की या भागातला पुढचा खासदार हा 100% आपल्याच विचाराचा असेल आणि आपले हे बाळामामा असतील. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आणि ज्यांचं मार्गदर्शन हे आपण सर्वजण ऐकाल असे असीमजी सरोदे, विजय भाऊ साळवी, सचिनजी पोटे, महेश भाऊ तपासे, धनंजय भाऊ शिंदे, तसेच बंडाशेठ पाटील, रविभाऊ कपोते, सचिन भाऊ बासरे, तसंच इथं उपस्थित असणारे अल्ताफ भाई,
शरदचंद्रजी पवार, जयंतरावजी पाटील, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेचे. मगाशी आम्ही शहापूरला होतो. शहापूरला राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याबरोबर आम्हाला सगळे लालबावटे जास्त दिसले. मी पवार साहेबांना म्हणालो, इकडे तुम्हाला बघा भगवान दिसेल.
आणि इथे डौलानं या मतदारसंघावर, या भागावर भगवा झेंडा आपण कायम फडकवत ठेवलेला आहे. आणि मी पाहतोय या सभेत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक उपस्थित आहेत.
Report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.